नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवायचं काही एवढं खास कारण असं काही नाही. दुपारी सहजच असं शेडमध्ये येऊन चक्कर टाकून जायचं म्हटलं तर शेळ्या अशा निवांत झोपलेल्या बघून म्हटलं व्हिडिओ बनवावा. हे बघा, एक सकाळी येऊन वैरण खाऊन कशी आरामशीर सगळी झोपली बघा. ह्यांचं असं हे निवांत झोपलेलं बघून मनाला एवढं समाधान मिळतंय का नाही. हे बघा आपला बिटलचा आपला शेडचा भावी ब्रिडर साडेतीन महिन्याचा आहे. कसा निवांत म्हणजे रवत करत बसलाय बघा. हे असं शेळ्या बसलेलं बघून एवढं भारी वाटतंय की नाही की असं वाटतंय की ह्यांच्यापासून हलूच नाही. एकदम शांत अशी रवत करत निवांत झोपलेली असते ती. कसा पेंगतोय बघा ह्यो. सकाळी दोन दोन पाट्या फक्त ह्यांनी दसरथ घास आणि मेथी घास खाल्लाय. त्याच्यावर आता ह्याने संध्याकाळीच पाच वाजता जरा सोडतोय आपण चरायला बागत. आता ही पाचलाच उठते ती बघा. तोपर्यंत त्यांच्यापासून किती जरी फिरलं आणि काही जरी केलं तोंडातनं आवाज सुद्धा काढत नाहीत बाहेर. हे आपली एक महिन्याची पिंकू बघा कशी बसली इथं खुर्चीवर जाऊन. हे आपण मक्याचा स्टॉक करून ठेवला आहे. हे आपण मक्याचा स्टॉक करून ठेवला आहे बघा. चार पोती घेतली होती, एक संपले, आता तीन राहिले ते, अजून एक तीन घ्यायची आता ह्यावेळेस सीझनला निघली की. बघा कशी निवांत निवांत रवत करत बसल्या ते शेळ्या. हे बघण्यात जे समाधान आहे ना ते कशातच नाही. तुम्ही कुठं पण जावा, बाहेर जावा, काही पण करा, पण हे जनावर जे आपल्या गोठ्यातलं निवांत असं बसलेलं बघून जे मनाला समाधान मिळते ते ह्या जगात मला तर वाटत नाही दुसऱ्या कुठल्या गोष्टीत मिळत असेल. इथनं गोट्यातनं बाहेर जाऊ सुद्धा वाटत नाही बघा. दुपारच्या वेळेला आलं का नाही असं वाटतं की ह्यांच्यापाशीच एक खुर्ची टाकून बसावं निवांत. एवढ्यांचं वातावरण मस्त असतं इथलं.
ही एकच तिकडे उठल्या, मला वाटतं हिला पिल्ल्यानं उठवलं हिला. नाही, हे पण तशीच पेंगत पडली असती कुठं तर. ही आपल्या एकटीलाच बेड आहे बघा कसा. दुसरी पिल्ले अजून नाही ते आपली, त्यामुळं हिला आहे दोघंपर्यंत बेड. आता दुसऱ्या दोन शेळ्या यायला की मग ही बाहेर त्यांच्याबरोबर आणि पिल्ले आत इथं. पिल्ल्यांची जागा आहे आपली. तोपर्यंत घे म्हणायचं आईस करून बेडवर निवांत दे झोप. झोपले बघा, काय झोपते बघा. <laughs> हे पिल्लूच हिला बसून त्याने झाले बघा. पिंकू जरा लईच चॅप्टर दिसते. हे पण गाब लागले बरं का शेळी आपली. पंधरा तारखेला दोन महिने होते तिला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया परत आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.